येणारी नुकतीच निवडणूक आहे त्यासाठी आपलं नाव चर्चित आहे आपली काय इच्छा आहे की आपण ते किंवा पुन्हा मी सर्वप्रथम विनोद गावंडे आपला परिचय देतो मी भारतीय जनता पार्टीचा झोपडपट्टी आघाडीचा अध्यक्ष म्हणून माझी दुसरींदा निवड केली त्याबद्दल मी आमदार प्रवीणजी दपके आमदार विकास भाऊ कुंभारे पक्षाचे जे मोठे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा पुन्हा एकदा धन्यवाद करतो तुम्ही मला जो प्रश्न केला तो खूप चांगला प्रश्न आहे मी जवळजवळ अगोदर तीनदा इलेक्शन लढलो चर्चेत प्रत्येक वेळेस असतो पण पक्षाने मला तिकीट दिली तरच मी निवडणूक लढवी अथवा पक्षाने जो कोणता उमेदवार दिला त्याचे शंभर टक्के त्याच काम करील हे माध्य, तुमच्या माध्यमातून पक्षांना सुद्धा सांगतो आणि जनतेला सुद्धा सांगतो भाऊ आपण असे जर तुमचं तुम्हाला जर समजा तिकीट मिळाली तर आपले असे काय खास मुद्दे आहेत ते घेऊन आपण येणार झोपडपट्टी म्हणजे सर्वात मोठा मुद्दा हा पट्टे वाटपाचा होता पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नोटिफिकेशन करून झोपडपट्टी नियमित करून काही प्रायव्हेट झोपडपट्ट्या गव्हर्नमेंटच्या जागेवर असलेल्या झोपडपट्ट्या एनआयटीच्या जागेवर असलेल्या झोपडपट्ट्या एनआयटीच्या जागेवर असलेल्या झोपडपट्ट्या झोपे जंगलाच्या सुद्धा झोपडपट्ट्या आणि रेल्वेच्या जागेवर असलेल्या झोपडपट्ट्या ते, ते, ते नियमित करून त्यांना पट्ट्यावर जबाब देण्याचं जी क्रिया चालू आहे ती खूप बडी आणि चांगली चालू आहे त्याच्यामध्ये महत्वाचा विषय म्हणजे अनेक ठिकाणी असं झालं होतं का नागनदी लागली आहे त्या नागनदीच्या बाजूला असलेले पन्नास फूटचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आमची मान्य म्हणजे आम। शासनालाही आणि माननीय मुख्यमंत्री साहेब प्रणजी दटके यांना हीच मागणी आहे आमची की त्या लोकांना हो त्यांचा सर्वे करून त्यांच्या घरी जसा एक व्यक्ती आहे म्हणजे पहिले वडील होते वडिलाचे वडिलापासून तीन मुले झाले मोठा परिवार झाला त्याचा त्यावेळेस एका ह्याच्यात होत होत पण आता त्यांनी तोच घर तीन नदी बांधला आहे ते नदीच्या भागावर बसल्यामुळे त्यांच्या घरी असलेल्या तीन लोकांना घरे द्यावी पहिले त्यांचं पुनर्वसन करावं नंतरच त्यांचं तोडावं आपलं ही वस्ती जी आहे शिवाजीनगर खूप स्लॉम वस्ती आहे आणि इथे काय काय काम रखडलेले आहे ते काम पूर्ण होतील इथे म्हणजे जवळपास पन्नास वर्षापूर्वी असलेली गडर लाईन खूप म्हणजे आज ब्लॉकेज जास्तीत जास्त झाले आहे जसं घुस वगैरे हो याच्यामुळे तो झालंच आहे त्याच्यामुळे जवळ जवळ आपल्याला सत्तर टक्के तीस टक्के अनेक ठिकाणी टाकले आहे मान्य प्रवीणजी धटके यांच्या माध्यमातून मान्य नगरसेविका नियम आघाडीमध्ये यांच्या माध्यमातून पण जे सत्तर टक्के लागले आहे बाकी आहे त्या सुद्धा लवकरात लवकर पुनर्वार अशी मी जाणवी देतो भाऊ आपण झोपडपट्टी आघाडी अध्यक्ष असल्यामुळे आपण किती लोकांना एक म्हाडा असं म्हाडा म्हणा किंवा पंतप्रधान आवास योजनेचा तुम्ही लाभ मिळवून दिलेला आहे मी जवळजवळ पंचवीस तेतीस लोकांना पंतप्रधान आवास योजनेमध्ये लाभ मिळवून दिला होता पुन्हा आपल्या पंतप्रधान योजनेमध्ये अडीच लाखाचं सबसिडी मिळते ते सुद्धा जवळ पंचवीस तीस लोकांना मिळून दिली आहे भाऊ आजकाल युवा जे वर्ग आहे ते राजकारण कडे जास्त येत आहे टेक्नॉलॉजी किंवा एज्युकेशन कडे कमी चालले त्यावर आपली काय प्रतिक्रिया राहील विषय असा आहे की आजची युवा पिढी ही राजकारणाकडे वळत आहे वळायला पाहिजे चांगला विषय आहे राजकारणात राज येईल चांगले विषय येईल परंतु परिस्थिती अशी निर्माण झाली आहे का ते शिक्षण घेत असताना शिक्षण इतकं महागडे झालं आहे ट्युशन आहे कॉलेजची फी आहे आज एक सर्वसाधारण लोक आजकाल म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के कॉलेजॉमस हे झाला आहे त्याच्या पहिले युनिव्हर्सिटीचे विषय होते त्याच्यामुळे सगळं सगळं होत पण आता ॲटोनॉमस झाल्यामुळे फीज वाढल्या त्याच्यामुळे ते लोक तेवढी लो ते हे करू शकत नाही त्याच्यामुळे त्यांनाही वाटतं कुठंतरी आपलं राजकारणात आलं ओळख्या होईल कुठेतरी रोजगार मिळेल कुठेतरी चांगलं होईल त्या उद्देशाने ते बी राजकारणात येण्याचा प्रयत्न करून राहिले चांगला आहे युवा आले पाहिजे युवा येईलच देशाचं राज्याचं शहराचं भलनी विकास होईल महिला रोजगारांसाठी आपलं काय सामोरं पावलं महिला रोज रोजगारासाठी बचत गटामार्फत महानगरपालिका असो राज्य शासन असो केंद्र शासन असो यांनी अनेक योजना असं हे केलेल्या आहे बचत गटाला लायब्ररीचे विषय भाषणीचे विषय पुन्हा आपले अंगणवाडी इथे जो हे खाऊ वगैरे येतो तो, तो बचत गटामार्फत पत लखपती योजना आपल्या महाराष्ट्र योजना चालू केली लखपती महिला प्रत्येक महिला ही लखपती झाली पाहिजे असं राज्याचे मुख्यमंत्री यांना वाटते त्याच्यामुळे चांगले विषय आपण नेहमी समाजसेवे करत आलेले आहेत कोणत्याही योजना झाली सरकारी योजना झाली सर्वांना योजना योजना लोकांना आपण देणार आहोत लाडकी बहीण योजना चालू आहे पण अनेक अशा लाडकी बहिणीचं सुद्धा माहीत करून आलं तर त्यांचे पैसे ते बंद झाले आहे संजय गांधी या योजना अनेक लोकांच्या पैसे संजय साठी सावळ जवळ हजारोच्या वर लोकांना नेला तिथे त्यांची बीबीटी सुद्धा करून टाकली पण असे अनेक लोक आहेत त्यांचं आधार कार्ड मोबाईलशी लिंक नाही त्या लोकांना पुन्हा आधार कार्ड मोबाईलशी लिंक करून त्यांना डीबीटी करून त्यांचे पैसे पूर्णत्वास पुन्हा चालू झाले पाहिजे हे हा विषय आणि जो विषय आहे लाडकी बे न्यूजचा सर्व आहे की शासनाने म्हणलं एका घरचे दोन लोक होऊ शकते तीन लोकांनी गेले असेल पण शासनाने त्याच्यात सर्वे करावं असं त्याला न माहित होता पैसे बंद झाले तर विचार येतो आपण कशासाठी केलं होतं कसं मिळून राहिलं बा शासनाला सर्व विषय दोन हजाराचा होता नाही म्हणतो दोन हजार नाही दीड हजारच द्या पण योग्यरित्या चांगल्या प्रकारे द्या भाऊ आपण ज्या प्रभागात राहता त्या प्रभागामध्ये गंगाबाई झाड किंवा त्याचा बाजीचा पूल देतो ते अजूनपर्यंत रखडलेले आहे त्याचा विकास अजूनपर्यंत झालेला नाही त्याबद्दल आपण काय बोलाल चांगला प्रश्न मॅडम आता जवळजवळ तीन ते चार दिवसा पहिले आमच्याच प्रभागातील ते दुरुक्कर यांचा तिथे ऍक्सिडेंट झाला त्या पुलावर मध्य भागात फक्त कट लागली खाली पडले ह्याच्या जागेवर मरण पावले ते चांगलं कुटुंब सुखी कुटुंब म्हणून एका छोट्याशा घटनेमुळे शेवटी पर्यावरण त्याचं नुकसान होते आणि परिस्थिती अशी आहे तो फुल ए, ए, एक एक साइड तर झालाय तेव्हा दुसरा भाग चालू आहे पण दुसरा भाग झाल्यानंतर सगळं तो उतार भाग आहे भूतेश्वर नगर मध्ये रस्ता तिथून येणारा जवळजवळ नगर नंदाजी नगर ना भूतेश्वर नगर इथली लोकसंख्या पाहिली ना घराची हे पाहिली तर जवळजवळ दहा त्या जवळपास इथली लोकसंख्या आहे दहा हजार लोकांना किती अडचण होईल रोज छोटा पूल उतार भाग पुन्हा मार गाबाई घाट जवळ असल्यामुळे येणाऱ्या मैती पूर्ण ब्लॉक असतो तो त्याच्यामुळे माननीय गडकरी साहेब माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आमचे लोकप्रिय आमदार कवीण डक्के यांना आग्रहाची विनंती आणि आमचं मा, असं मांग आहे की तिथे त्या भागामध्ये जवळजवळ म्हणजे तिथून तर झेंडा चौकापर्यंत उडानपून बनवावा जेणेकरून ह्या ज्या वस्ती आहे छोट्या वस्ती आहे इथल्या लोकांना सुरळीत भविष्यात असं ऍक्सिडेंट हे नव्हत हो इथल्या प्रभागात जनतेला मी माझ्या प्रभागातील जनतेला हेच आव्हान करी येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच विजयी करा कारण भारतीय जनता पार्टी उमेदवार देतात ते जमीन जवळ काम करणारे आणि जनते असणारे यांना तिकीट सुद्धा देतात असं भारतीय जनता पार्टी कधीच बघत नाही श्री हा श्रीमंत आहे याला तिकीट दिली पाहिजे हा उत्ते याला तिकीट दिली पाहिजे भारतीय जनता पार्टीत कुठला सगळा भेदभाव नाही त्याच्यामुळे माझी हेच विनंती आहे का येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के बहुमत देऊन भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला विजयी करावा